अक्कलकुव्यात चोर आला म्हणत आदिवासी संघटनांनी दाखवले काळे झेंडे. आदिवासी संघटनांना घाबरून चंद्रकांत रघुवंशी यांची कार्यक्रमास दांडी. अक्कलकुव्यात चोर आला, भूमाफिया चंद्रकांत रघुवंशी चले जाव अशा जोरदार घोषणा देत 3 जून 2025 रोजी महाकाली मंदिर प्रांगण, सोरापाडा, अक्कलकुवा येथील भांडी वाटप कार्यक्रमासमोर आदिवासी संघटनांनी शिवसेना शिंदे गटाचे विधान परिषद सदस्य चंद्रकांत रघुवंशी यांचा जोरदार विरोध दर्शवलाय. महाराष्ट्र सरकार बांधकाम कामगार भांडी वाटप योजना अंतर्गत सोरापाडा अक्कलकुवा येथे 3 जून 2025 रोजी भांडे संच वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला शिवसेना शिंदे गटाचे विधान परिषद सदस्य चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी येणार आहेत हे समजल्यानंतर आदिवासी संघटनांनी आदल्या दिवशीच 2 जून 2025 रोजी चंद्रकांत रघुवंशी यांना काळे झेंडे दाखवून विरोध करण्याचे असल्याबाबतचे पत्र अक्कलकुवा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांना दिले होते. त्यानुसार कार्यक्रमास्थळी भारतीय स्वाभिमान संघाचे प्रदेश महासचिव रोहिदास वळवी, जिल्हाध्यक्ष पंकज वळवी, नंदुरबार तालुका अध्यक्ष अजय वळवी, भारत आदिवासी संविधान सेनेचे कार्याध्यक्ष रवींद्र वळवी, प्रदेशाध्यक्ष सतीश ठाकरे, शहादा तालुका कार्यकर्ता सुनील पवार, बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, तळोदा तालुका अध्यक्ष सुभाष पावरा, सामाजिक कार्यकर्ता योगेश गावित, समाजसेवक निलेश पाडवी आदी विविध संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी भूमाफिया चंद्रकांत रघुवंशी चले जाओ अशा जोरदार घोषणा देत काळे झेंडे दाखवत जोरदार विरोध दर्शवलाय. आदिवासी संघटनांचे आक्रमक रूप बघून घाबरून चंद्रकांत रघुवंशी या कार्यक्रमाला आलेच नाही, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. भूमाफिया चंद्रकांत रघुवंशी यांनी आपल्या राजकीय पदाचा गैरवापर करून नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी बांधवांच्या हजारो एकर जमिनी बेकायदेशीर, अवैध, बोगस फेरफार करून हडप केल्या आहेत. आदिवासींच्या जमिनी परत मिळाव्यात म्हणून आमच्या आदिवासी संघटनांचा कायदेशीर लढा सुरू आहे. चंद्रकांत रघुवंशी यांनी शहादा येथील शिवसेना शिंदे गटाच्या कार्यक्रमात आदिवासी संघटना ह्या तीन पाट आहेत अशी शिवीगाळ करून संपूर्ण आदिवासी समाजाला अपमानित करण्याचं, तुच्छ लेखण्याचं काम केलंय. म्हणून आदिवासी समाजात चंद्रकांत रघुवंशींविरोधात तीव्र संताप आहे, राग निर्माण झाला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा, शहादा, नवापूर व नंदुरबार हे चार मतदारसंघ आदिवासींसाठी राखीव असताना यापैकी शहादा व नंदुरबार हे दोन विधानसभा क्षेत्र खुले मतदारसंघ करण्याची चंद्रकांत रघुवंशी मागणी करीत आहेत. म्हणून आम्ही शहादा येथे चंद्रकांत रघुवंशी यांना काळे झेंडे दाखवून निषेध व्यक्त केला. भांडे संच वाटप कार्यक्रमास आमचा विरोध नाही. या कार्यक्रमात येणाऱ्या अक्कलकुवा अक्राणी मतदारसंघाचे आदिवासी आमदार आमशा पाडवी यांचाही विरोध नाही, परंतु ज्यांनी आदिवासींच्या जमिनी बेकायदेशीर हडप केल्या, जे वारंवार आदिवासींच्या विरोधात बोलतात, त्या चंद्रकांत रघुवंशींचा विरोध आहे. आम्ही आमच्या आदिवासी स्टाईलने आज चंद्रकांत रघुवंशी यांचा काळे झेंडे दाखवून निषेध व्यक्त करीत आहोत. चंद्रकांत रघुवंशी जिथे जिथे कार्यक्रमात जातील तिथे आम्ही त्यांना काळे झेंडे दाखवून विरोध दर्शवणार आहोत. भूमाफिया चंद्रकांत रघुवंशी चले जाव अशा जोरदार घोषणा देत बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली आहे.
भूमाफिया आदिवासींचा वाटपाचा कार्यक्रम आहे, त्यासाठी येणार होते अशी खबर लागल्यानंतर आम्ही आदिवासी संघटना त्यांचा जाहीर निषेध व्यक्त करण्यासाठी इथं जमलेलो आहे. त्यांना काळे झेंडे दाखवून आम्ही त्यांचा जाहीर निषेध व्यक्त करतो. या भूमाफियाने आमच्या आदिवासींच्या जमिनी बेकायदेशीर अवैधरित्या व्हाईटनर लावून हडप केलेले आहेत. जोपर्यंत आमच्या आदिवासींच्या जमिनी आमच्या आदिवासी बांधवांना परत मिळत नाही, तोपर्यंत चंद्रकांत रघुवंशी जिथं जिथं जातील तिथं तिथं आम्ही आदिवासी संघटना त्यांचा अशा पद्धतीने आमच्या आदिवासी स्टाईलने काळे झेंडे दाखवून जाहीर निषेध व्यक्त करणार आहोत. इथं माननीय आमच्या दादा पाडवी यांचं काम चांगलं आहे, आणि त्यांचा बिलकुल विरोध करत नाही आणि जो काही त्यांनी हा कार्यक्रम घेत आहे त्या भांडे वाटप कार्यक्रमाला आमचा बिलकुल विरोध नाही. परंतु आमच्या या जिल्ह्यात आदिवासी बांधवांच्या जमिनी लुटलेल्या आहे, त्या चंद्रकांत रघुवंशीचा आम्ही जिथं तिथं जिथं तो दिसेल तिथं आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. हा चंद्रकांत रघुवंशी आमच्या आदिवासींच्या आरक्षणाच्या विरोधात बोलतो, आदिवासींना तीन पाट अशी शिवेगाळ करतो. म्हणून आम्ही आदिवासी संघटना, आदिवासी समाज हा अपमान कदापि सहन करणार नाही. म्हणून या भूमाफियाचा आम्ही आदिवासी संघटनांतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो. भूमाफिया चंद्रकांत रघुवंशी चले जाओ,
चले जाओ, चले जाओ.
आदिवासींचा जमीन लुटारू चंद्रकांत रघुवंशी चले जाओ,
चले जाओ, चले जाओ.
आदिवासींचा जमीन लुटारू चंद्रकांत रघुवंशी मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
भूमाफिया चंद्रकांत रघुवंशी मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.